नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारांनी कलेच्या जोरावर प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. त्यातीलच लोकप्रिय मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, काही महिन्यापूर्वी तेजश्री प्रधानने मालिकेतून एक्झिट घेतली आहे आणि यानंतर आता आणखीन एका अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. याबाबत या अभिनेत्रीने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल सामोरे गजमल ही अभिनेत्रीने नुकतंच एक्झिट घेतली आहे. ही माहिती चाहत्यांना पोस्ट शेअर करत दिली आहे. तिने मालिकेच्या सेटवरचा फोटो शेअर करत लिहिले आहे की स्वातीला निरोप घेण्याची वेळ आली आहे, पण प्रेमाची गोष्ट या मालिकेतील आठवण आणि शिकवण माझ्यासोबत कायमच राहतील. या अद्भुत शोचा भागात काम करण्याची संधी मिळाली बाबत आभारी आहे. अभिनेत्री कोमल सामोरे गजबल हिने प्रेमाची गोष्ट या मालिकेतून चांगलीच लोकप्रियता मिळवली होती. तिने साकारलेल्या स्वातीची भूमिका घराघरात पोहोचली आहे. मात्र आता हिने ही मालिका सोडली आहे. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.